नमस्कार प्रेक्षकांनो, Lagnanantar Hoilach Prem मालिकेच्या आजच्या भागामध्ये पाहायला मिळालं काव्या आणि पार्थ यांच्या कानावरती नवरा बायकोचे भांडणं येत असतात. पार्थ म्हणतो ते दोघं भांडण करत आहेत. काव्या म्हणते तुमच्यासारखा नवरा असल्यानंतर काय होणार आहे, शेवटी घरोघरी मातीच्या चुली. हो ते नवरा बायको आहेत, भांडण करणारच ना. आता इथे आल्याबरोबर ज्या माणसाची सायकलची चेन बसवून दिली होती तोच व्यक्ती असतो आणि त्याचंच घर असतं. तिथे हे दोघं आलेले असतात. त्याची बायको त्याला भांडत असते कारण की यायला उशीर झाला. आता या दोघांच्या अवतीभोवती तो पळू लागतो आणि त्याची बायको त्याच्या मागे असते. आता त्याची बायको त्याच्या अंगावरती पाणी टाकणार इतक्यात तो लपतो आणि या दोघांच्या अंगावरती पाणी पडतं. ते दोघंही ओले चिंब होतात. ती बायको यांना विचारते, तुम्ही कोण आहात? पार्थ म्हणतो आम्ही मुंबईवरून आलोय. ती म्हणते नवरा बायको आहात ना? त्यावरती तिचा नवरा म्हणतो हो अगं ते नवरा बायकोच आहेत, माझ्यासोबत होते. ती म्हणते म्हणजे तुम्ही पण याच्यासोबत बसून टाळ कुटत होतात का? आता पार्थ काव्याच्या मागे लपतो आणि काव्या म्हणते अहो तसं नाही, हे टाळ कुटत नव्हते, हे बघा आम्हीच यांना मदत केली आणि हे घर बांधून देतात.